ही लोकसभेची निवडणूक आहे. देशाच्या विकासाची दिशा कुठे गेली पाहिजे हे ठरवण्याची निवडणूक आहे. पाच वर्षापूर्वी असंच या देशात लोकसभेचं वातावरण पटलं. भारतीय जनता पार्टीचा एक प्रधानमंत्री पदाचा उमेदवार देशभरात ठिकठिकाणी जाऊन देशाच्या एकशे पंचवीस कोटी जनतेला स्वप्न दाखवत होता आणि देशाची एकशे पंचवीस कोटी जनता त्या स्वप्नामध्ये रंगत होती. एका सपनों का सौदागरनी आपल्याला स्वप्न दाखवलं अच्छे दिनचं, स्वप्न दाखवलं खात्यावर पंधरा लाख देण्याचं, स्वप्न दाखवलं महागाई कमी करायचं, स्वप्न दाखवलं या देशातल्या तरुणाईला हाताला वर्षाला दोन हजार दोन कोटी रोजगार द्यायचं, स्वप्न दाखवलं या शेतकऱ्याच्या जातीला संपूर्ण कर्ज माफ करायचं, स्वप्न दाखवलं या देशातील सर्व शेतकऱ्यांच्या शेतीमालाला उत्पादन खर्चावर पन्नास टक्के वाढवून भाव द्यायचा, स्वप्न दाखवलं या देशाच्या तिजोरीची चांगली चौकीदारी करायचा. पण दाखवलेल्या स्वप्नापैकी आज एकही स्वप्न या देशातल्या जनतेचं पूर्ण झालं नाही. म्हणून पाच वर्षापूर्वी ज्या देशातल्या जनतेने भारतीय जनता पार्टीला, नरेंद्र मोदीला आणि एनडीएला डोक्यावर घेतलं, तीच देशातली जनता आता या मोदीला आणि भारतीय जनता पार्टीला या दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीत पायाखाली घेतल्याशिवाय राहणार नाही. ही परिस्थिती आहे. तुम्ही म्हणताल हे कसं? या देशामध्ये नोव्हेंबरच्या महिन्यात मागच्या वर्षी पाच राज्याच्या निवडणुका झाल्या. छत्तीसगड, राजस्थान, मध्य प्रदेश, मिझोरम, तेलंगणा. त्या निवडणुकीचे निकाल तुम्ही सर्वांनी टीव्हीवर पाहिले.
पण ज्या वेळेस आपण निकाल पाहत होतो त्यावेळेस प्रत्येक टीव्हीवर हे सांगितलं जात होतं की लोकसभेच्या अगोदरची ही सेमीफायनलची लढाई आहे. बरोबर आहे? खेळ कुठलाही असो, मग क्रिकेटचा असो, फुटबॉलचा असो, कबड्डीचा असो, खो खोचा असो की राजकारणाचा असो, जर एखादा पक्ष, एखादी टीम सेमीफायनल मध्येच हरली असेल तर त्याला फायनल मध्ये यायची संधी मिळते का? आणि जर पाच राज्यामध्ये नोव्हेंबर मध्ये झालेल्या निवडणुकीत भारतीय जनता पार्टीचा दारुण पराभव झाला असेल तर या लोकसभेच्या निवडणुकीतही दुसरं काही होणार नाही. नरेंद्र मोदींना घरी जावं लागेल. नेमकं कुठल्या घरी ते मात्र मला सांगता येणार नाही. नरेंद्रभाई मोदी काल वर्ध्यात आले. वर्ध्यामध्ये एवढी अभूतपूर्व गर्दी मोदीच्या सभेला जमली होती की एका चॅनलच्या वार्ताहराने मला फोन करून तिथं सांगितलं, मी त्या वार्ताहराचं चॅनलचं नाव सांगत नाही. एवढी अभूतपूर्व गर्दी होती, म्हणजे एवढी अभूतपूर्व गर्दी होती, मी एवढ्या सभा केल्या, मोजून पंधरा हजार लोक होती. मोदीच्या वर्ध्याच्या जाहीर सभेत मोजून पंधरा हजार लोक. आणि वर्ध्यात आल्यावर नरेंद्रभाई मोदींनी काय सांगावं? का नरेंद्रभाई मोदीला दोन हजार चौदाची भाषण आठवली नाही? का त्यांना असं वाटलं नाही की आपण अच्छे दिनवर बोलावं? का असं त्यांना वाटलं नाही की देशाच्या जनतेची माफी मागावी की मागच्या वेळेस मी तुम्हाला पंधरा लाख म्हणलं होतं, यावेळेस आता स्विस बँकेत जरा जास्तीचे जमा झाले, पंधराच्या ऐवजी पंचवीस देतो. आणि सगळ्यात महत्वाचं, तुम्ही महाराष्ट्राच्या या मातीत येता आणि या देशात सर्वात जास्त दुष्काळाने हा महाराष्ट्र यावर्षी होरपळतोय. राज्य सरकारने दहा हजार कोटी रुपयाची मागणी दुष्काळाच्या निवारणासाठी केली. मोदी साहेब, कालच्या जाहीर भाषणामध्ये तुमचं वक्तव्य पाहिजे होतं की मागणी तुम्ही दहा हजार कोटीची केली, मी दहा हजार दिले, पण तुम्ही दुष्काळावर सुद्धा एक शब्द बोलला नाही. दुष्काळ निवारणासाठी तीन हजार कोटी रुपयाच्या वर तुम्ही एक रुपया दिला. भाषण काय केलं?
टीका केली आदरणीय पवार साहेबांवर. पण देशाच्या प्रधानमंत्र्यांनी बोलताना कुठल्या तरी मर्यादा ठेवा. तुम्ही निवडणूक संपली की ज्यावेळेस पुणे जिल्ह्यात येता, महाराष्ट्रात येता आणि त्यावेळेस मात्र पवार साहेबांच्या बाबतीत बोलत असताना म्हणता कि हम तो शरदराव पवार साहब की उंगली पकड़ के राजनीति में आए हैं. आणि आज तुम्ही आदरणीय पवार साहेबांच्या बाबतीमध्ये टीका करता. टीका काय करावी? म्हणजे देशाचे कृषी मंत्री असताना पवार साहेब या देशातला सर्व शेतकरी नागावला. अहो मोदी साहेब, दोन हजार आठ ला या देशातली सर्वात मोठी कर्जमाफी अठ्याहत्तर हजार कोटी रुपयाची, कुठली अट निकष तत्वता काही न करता, ऑनलाईन न करता जर या देशात कुणी दिशी दिली असेल तर ती आदरणीय पवार साहेबांनी दिली. तुम्ही हे विसरला आणि तुम्ही म्हणलात की पवार साहेबांच्या काळात देशातल्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या जास्त झाल्या. पण मोदी साहेब, तुमच्या आणि महाराष्ट्रातला तुमचा चेला मुख्यमंत्री देवेंद्रच्या राज्यात या देशातल्या राज्यातल्या शेतकऱ्याची अवस्था अशी झाली आहे की शेतकरी जीवनही संपवतो, अशा पद्धतीनं संपवतोय की स्वतःच सरण स्वतः रचतोय, त्या रचनावर स्वतः झोपतोय आणि स्वतः सरणाला पेटवून देतोय. एवढी वाईट अवस्था शेतकऱ्यांची झाली नव्हती. एवढ्यावर थांबले नाही, पवार साहेबांच्या घरापर्यंत गेले. ते म्हणले घर में कुछ चल रहा है, उनका भतीजा, उनका पोता. मोदी साहेब, तुम्ही आता पंतप्रधान म्हणून पवार साहेबांच्या घरापर्यंत जर गेला असाल तर मीही विधान परिषदेचा विरोधी पक्षनेता म्हणून आपल्या घरापर्यंत येतो. आपल्याला तर आपली बायको सुद्धा सांभाळता आली नाही. तुम्ही कुणावर टीका करावी? अरे या पाच वर्षाच्या काळात देशात सत्तांतर झालं, राज्यात सत्तांतर झालं. देशातल्या राज्याच्या सत्तांतरातून सामान्य माणसाला जे वाटत होतं ते मिळालं नाही. पण आता मात्र भारतीय जनता पार्टी ही निवडणूक लढवताना सबका साथ सबका विकास वर लढत आहे.
जम्मू काश्मीरमध्ये पुलवामात हल्ला झाला, अठ्ठेचाळीस बीएसएफचे जवान शहीद झाले. तेरा दिवसानंतर कुठेतरी स्ट्राईक केली आणि त्या स्ट्राईक मध्ये एकट्या अमित शहाला कळालं की साडेसहाशे अतिरेकी गेले, बाकी कुणाला नाही कळालं. आणि आज त्या राष्ट्रभक्तीच्या जोरावरती मोदी साहेब निवडणूक लढवतात, विकासाच्या बाबतीत बोलत नाही. म्हणून ही निवडणूक आपल्या सर्वांच्या दृष्टीनं फार महत्वाची आहे. अरे कदाचित विकास होईल नाही होईल, एखादं काम होईल नाही होईल, पण जर या देशाची लोकशाही मागच्या पाच वर्षाच्या काळात धोक्यात आली असेल तर लोकशाही टिकवण्यासाठी ही निवडणूक फार महत्वाची आहे. भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी निवडणूक चालू झाल्यानंतर दिल्लीमधून भाषण केले की दोन हजार एकोणीस ची निवडणूक शेवटची निवडणूक आहे आणि पुन्हा जर ह्यो मोदी बाबा देशाचा प्रधानमंत्री तुमच्या माझ्या दुर्दैवानं बसला तर आठ नोव्हेंबरला जसे अचानक दोन हजार सोळाला टीव्हीवर आठ वाजता रात्री प्रकट झाले आणि नोटबंदीचा निर्णय घेतला, तसाच ह्यो बाबा पुन्हा जर देशाचा प्रधानमंत्री झाला तर एक दोन चार महिन्यानंतर असेच टीव्हीवर रात्री आठ वाजता प्रकट होतील, देशाच्या जनतेला सांगतील इसके आगे निवडणूक बंद. त्याचं काय घ्या. आणि निवडणूक बंद झाल्यावर काय, ग्रामपंचायत नाही, सेवा सोसायटीची निवडणूक नाही, जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, विधानसभा नाही, केंद्रातलं मंत्रिमंडळ नाही, एकटाच गब्बर सिंग. म्हणून या निवडणुकीतलं आपलं एक मतदान या देशाची लोकशाही टिकवणार असेल आणि आपलं एक चुकीचं मतदान या देशामध्ये हुकुमशाहीला निमंत्रण देणार असेल, म्हणून या निवडणुकीत लोकशाहीच्या बाजूने मतदान करायचं आहे का हुकुमशहाच्या बाजूने मतदान करायचं आहे ही ठरवणारी देशाची निवडणूक आहे. आता येऊ आपल्या जिल्ह्यात. Loksabha च्या निवडणुकीच्या अगोदर भारतीय जनता पार्टीची सोशल मीडियावरती वर्तमानपत्रातून अशा पद्धतीनं प्रचार चालू केला की म्हणले दबंग खासदाराच्या विरोधात, भारतीय जनता पार्टीच्या खासदाराच्या विरोधात राष्ट्रवादीला उमेदवारच सापडला. मी भाजपच्या एका नेत्याला म्हणलो, अरे काय मोदी नंतर बीडचाच खासदार लोकप्रिय काय? मध्ये अमित शाह बिमित शाह कोण आहेत का नाही? तर शेवटी शेतकऱ्याच्या मुलाला बजरंग सोनवणेला आदरणीय पवार साहेबांनी या ठिकाणी उमेदवारी दिली. आज भैया साहेब, आज इथे गेवराईची जनता, धोंडराईची जनता, सगळ्यात अगोदर जर लोकसभेच्या निवडणुकीत मी कुणाची शिफारस केली असेल तर भैया साहेब आपण साक्षीदार आहात याला. मी फक्त अमरसिंह पंडित साहेबांची शिफारस अगोदर केली होती आणि ही बजरंग बाप्पानं सुद्धा केली होती. पण त्यावेळेस भैया साहेब आपल्याला राहू का नको, खरंय का नाही? शेवटी पक्षानं बजरंग बाप्पाची उमेदवारी दिली. आता फरक या निवडणुकीतला असा की एकीकडे मोठ्याचं लेकरू निवडणुकीत उभा आहे आणि दुसरीकडे शेतकऱ्याचं लेकरू उभं आहे. जे भाजपवाले म्हणत होते की राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला उमेदवार भेटत नाही, बजरंग सोनवण्याची उमेदवारी अर्ज दाखल करताना जी अभूतपूर्व अलोट गर्दी बीड जिल्ह्यामध्ये आली आणि बजरंग सोनवण्याचा विजय असो मीही म्हणलो आणि भैया साहेब सुद्धा त्या रॅलीत म्हणले, तिथं जी भाजपची पायाखालची वाळू सरकली आणि एवढी सरकली की बजरंग बाप्पाचा उमेदवारी अर्ज दाखल झाल्यानंतर भाजपच्या उमेदवाराची सभा झाली. मला वाटलं स्वाभाविक आहे की आमच्या दोन बहिणी आता ज्या खासदार आहेत, ज्या पालकमंत्री आहेत, या बीड जिल्ह्याच्या जनतेला सांगतील की पाच वर्षात मी या बीड जिल्ह्याचा हा हा विकास केला. त्या सभेला आलेल्या भाजपच्या कार्यकर्त्याला असं सांगतील की या विकासाच्या मुद्द्यावर तुम्ही गावागावात जा आणि मत मागा. आमच्या बहीणबाईला हे काहीच कळालं नाही. त्यांनी जे भाषण चालू केलं माझ्यावरच, सगळ्यात वाईट काय वाटलं, या देशामध्ये कुणाला काही बोलायचा अधिकार आहे, पण तुम्ही विरोधी पक्षाच्या उमेदवाराला काय बोलला? म्हणजे वाघिणीची शिकार जर करायची असेल, म्हणजे आमची खासदार भाई म्हणजे वाघीण, तर ती शिकार कशाने? गुलेर गुलेर गुलेरीने करायची नसते. वा पंकजाताई, तुम्ही मोठ्याच्या पोटी जन्म घेतला म्हणजे तुम्ही आणि तुमची बहीण वाघीण, आणि आम्ही सामान्य शेतकऱ्याच्या पोटी जन्माला घेतला म्हणजे आम्ही गुलेर. पण पंकजाताई, तुम्हाला माहित नाही, शिकारी पक्का असला ना आणि त्याला नियम का निशाणा माहित असला ना, गुलेरचा सुद्धा एक ठोका वाघिणीची शिकार करू शकतो. त्याच्यानंतर आल्या माझ्या आणि भैया साहेबाच्या संबंधात. अहो पंकजाताई, ज्यावेळेस तुम्ही राजकारणात नव्हतात ना, ज्यावेळेस भैया साहेबांचं आणि मुंडे साहेबांचं जमत नव्हतं ना, त्यावेळेस ती माझी आणि भैया साहेबांची मैत्री नाही आहे. विजय राजेचं आणि भैया साहेबांचं जे नातं आहे तेच धनंजय मुंडेचं आणि अमरसिंह पंडित साहेबांचं नातं आहे. कदाचित भैया साहेब हे विसरले नसावे. दोन हजार दोन ला तेही जिल्हा परिषदचे सदस्य झाले आणि मीही जिल्हा परिषदचा सदस्य झालो. मी सत्ता पक्षाकडून होतो, ते विरोधी पक्षाकडून होते. वहां से जो रिश्ता बन गया की दोन हजार चारच्या निवडणुकीत भैया साहेबांनी भारतीय जनता पार्टीत येऊ नये, ही इच्छा भैया साहेब कुणाची होती? निकलेगा तो फिर दूर से निकलेगा. मुंडे साहेबांची इच्छा नव्हती, कारण मुंडे साहेबांचं प्रेम वेगळ्या पंडितावर होतं आणि आमचं प्रेम इथं होतं. दोन हजार चार ला माझ्या आग्रहावर, माझ्या निमंत्रणावर. शेवटी आदरणीय मुंडे साहेबांना ऐकावं लागलं. माझ्यामुळे भारतीय जनता पार्टीत भैयासाहेब आले. दोन हजार चार ला या भागाचे आमदार झाले. हे माझं श्रेय नाहीये, हे कर्तृत्व भैयासाहेबांचं आहे. मी तर माझं आणि त्यांचं नातं सांगतो. एक क्षण जीवनामध्ये कुणाच्याही येतो, माझाही आला. पंकजाताई, तुम्ही म्हणताय ना की मी भैयासाहेबांच्या पाठीत खंजर खुपसला. दोन हजार नऊ ला तुमच्या बाबांनी या धनंजय मुंडेची परळीत उमेदवारी जाहीर केली. सख्या चुलत भावाच्या पाठीत खंजरने अख्खी तलवार खुपसली. तरी आम्ही हू की चू नाही केलं, तुम्हाला निवडून आणलं. हे आमचं रक्त आहे. पाठीत खंजीर खुपसणं हे पंडितराव मुंडेच्या अवलादीचं काम नाही आहे. आणि तुम्ही आमच्या दोघात अंतर पाडता. अरे तुम लाख कोशिश करो, मेरा और भैया साहब का संबंध ऐसा कि हमारे दोनों के बीच में हवा भी नहीं जा सकती. पंकजाताई, तुम किस झाड़ की पत्ती हो, किस झाड़ की पत्ती हो. हे आमचं नातं आहे. दोन हजार नऊच्या निवडणुकीत पराभूत झाला. कधीतरी भैयासाहेब दोन हजार नऊच्या पराभवाचं विश्लेषण गेवराईच्या जनतेसमोर करावं लागेल. दोन हजार नऊ ला कुणी पराभूत केलं आपल्याला? ज्यांच्या नेतृत्वाखाली आपण निवडणूक लढत होतो. माझं तिकीट कापलं आणि तुम्हाला पाडलं. खरंय का नाही? नंतर संबंध दुरावत गेले. भाजपशी भैया साहेबांचे संबंध दुरावत गेले, माझेही संबंध दुरावत गेले. आणि शेवटी भैया साहेब दिल्लीला गेले आणि आदरणीय पवार साहेबांच्या सोबत आपण होता. मी त्यावेळेस भारतीय जनता पार्टीचा आमदार होतो आणि भैया साहेबांनी पवार साहेबाला मला फोन लावून दिला. म्हणलं भैया साहेबांची इच्छा आहे आता राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये यायची, धनंजय तू काय करणार? म्हणलं भैया साहेब जे निर्णय घेतील ती धनंजय मुंडे निर्णय घेणार. हे खरं आहे का नाही भैया साहेब?
फक्त माझी एवढीच इच्छा आहे की दोन हजार नऊ ला भैया साहेबांचा पराभव झाला आणि ज्यांनी कुणी केला हे कारण त्यांनाही माहिती, गेवराईच्या जनतेलाही माहिती, मलाही माहिती आहे. फक्त इच्छा एवढीच आहे की भैया साहेबांना विधान परिषदेचा आपण आमदार करावा. परिषदेत भैया साहेब राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अगोदर आमदार झाले आणि तुमच्या नंतर दोन हजार तेरा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा मी आमदार झालो. हे आमचं आणि त्यांचं नातं आहे. भैया साहेब, मधल्या काळात जी काही संकट तुमच्यावर आली, माझ्यावर आली, ती कुणी आणली? एवढ्यावर आम्ही सगळ्याला विनंत्या केल्या की अरे भले आम्हाला काय करायचंय करा, पण कुठल्या प्रकरणात दादांना घेऊ नका. पण दादांच्या वर सुद्धा एफ आय आर करायचं पाप पंकजाताई तुम्ही केलं, ही गेवराईची जनता विसरू शकत नाही. पण तुम्हाला आज या कुटुंबाचा पुळका आलाय. जय भवानी कारखान्याच्या कर्जासाठी मी आणि भैया साहेब मुंबईतली एक बँक सोडली नाही, ज्या बँकेमध्ये आम्ही माथा टेकवलं नाही. प्रत्येक बँकेत जय भवानी कारखान्याला कर्ज मिळू नये म्हणून पहिला फोन आम्ही पोहोचायच्या अगोदर या पंकजा मुंडेंनी केला, कारखाना चालू होणे म्हणून. ज्या वेळेस भैया साहेबांच्या डोळ्यात कारखान्यासाठी आणि तुमच्यासाठी पाणी पाहिलं, त्यावेळेस म्हणलं भैया साहेब आता एकच रस्ता आहे, आदरणीय पवार साहेबाशिवाय आपल्याला दुसरं कोण वाचवू शकत नाही. पवार साहेबांनी प्रयत्न करून भवानी कारखान्याला भैया साहेब, आणि तुम्हाला सांगू, आम्ही बाप्पा जिल्ह्यातले सगळे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे नेते एकीकडे आणि पवार साहेबांच्या मनात आदरणीय भैया साहेब एकीकडे. आणि हा हा ना भाऊ, तुम्ही काय काळजी करता? त्यामुळे मनातलं हे सगळं तुम्ही काढा, मनातलं काही ठेवू नका. फक्त पंकजा मुंडेने आज उद्या परवा कधी गेवराईत येतील त्यावेळेस नेमकं कुणाच्या पाठीत तुम्ही खंजीर खुपसताय? बदामरावच्या घरात जाऊन लक्ष्मणरावच्या पाठीत खुपसायचं आहे का लक्ष्मणराव जवळ घेऊन बदामरावच्या पाठीत खुपसायचं आहे? एवढा जरा सांग. मी बोलत नव्हतो, कुणी काही बी करावं पण माझं बोलण्याच्या बाबतीत नाद करू नका. कुणाच्या खुपसायचं आहे? येड्या हो म्हणली गेवराईकरांना, येड्या हो.
हा, असं परळी जर कोण येड्या हो म्हणलं ना, मग पंकजानी म्हणलं काय, मी म्हणलं काय, परळीचे लोक जोड्यानं हाणतील ना. हा, तुम्हाला काही कळतंय का नाही? म्हणजे कुणाच्या समर्थक कोणाचे होते? हा, दुपारी उठणारे आमदाराचे होते का नाही? म्हणजे ज्याचे समर्थक आणि समर्थकाचा जो नेता ते सुद्धा पंकजा पालवे मुंडेच्या नावा म्हणजे वेडेच ना, म्हणजे इथले विद्यमान आमदार. मी आपल्याला जबाबदारीपूर्वक सांगतो, अरे तुम्ही कशा पद्धतीनं कुणाच्या पाठीत खंजीर खुपसणार आहात हे मी आज या जाहीर सभेत धोंडराईचा खुलासा करतो की तुम्ही बदामरावसाठी गेवराईची जागा शिवसेनेला घेणार आणि तिकडं बीडात कुणाला मदत करायची त्याची बीडची जागा भाजपला घेणार. मग खंजीर कुणाच्या पाठीत आहे? अरे या भागाचा विकास आणि या भागातल्या सामान्य माणसाची आर्थिक उन्नती व्हावी याच्यासाठी भैया साहेबांसारखे नेतृत्व जी जी जिजलं. सभागृहात गेवराईच्या पलीकडे काही नाही, सभागृहात मराठवाड्याच्या पलीकडे काही नाही, सभागृहात जायकवाडीच्या पाण्याच्या पलीकडे काही नाही, सभागृहात बीड जिल्ह्याच्या अठ्याहत्तर पाण्याच्या प्रकल्पाच्या पलीकडे काही बोलले नाही. सभागृहात शाश्वत शेतीच्या बाबतीमध्ये भैया साहेबांचं एक भाषण ऐकलं, त्या दिवसापासून मी शाश्वत शेतीचे जनक कोण अमरसे पंडित साहेब म्हणतो. मी वयावर येणार आहे आणखी. म्हणून माझी आपल्याला हात जोडून कळकळीची विनंती आहे, ही लढाई मोठ्याचा लेकरू विरुद्ध शेतकऱ्याचा लेकरू आहे. मोठ्याच्या लेकराचं कर्तृत्व काय? अपघातात वडील गेले, रिकाम्या झालेल्या जागेवर राष्ट्रवादीने उमेदवार उभा केला नाही, निवडून आला. पूर्वी कुठली निवडणूक लढवली का? कुणाला मत मागितलं का? आणि पाच वर्षात केलं का? आणि दुसरीकडे बजरंग बाप्पा ग्रामपंचायत लढवली, उपसरपंच, सरपंच, पंचायत समिती सदस्य, तीन वेळे जिल्हा परिषद, एकदा जिल्हा परिषदेचा सभापती, दोनदा जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष, आता लोकसभेचे उमेदवार. यांना बांधावरचं माहिती, शेतातलं माहिती, खरीप माहिती, रब्बी माहिती, नांगरणं माहिती, कोळपणं माहिती, सगळंच माहिती आहे. आता आमच्या बहिणीला खरीप आणि रब्बी विचारा बरं, जमल का?
हा फरक आहे. आणि आमच्या बहिणीला सुद्धा ओळखत असतील तर मुंडे साहेबांच्या कन्या म्हणून ओळखत असतील, मला या महाराष्ट्रात जिल्ह्यात कोण ओळखत असेल तर पंडितांनाचं पोरग म्हणून ओळखत असेल. पण बजरंग बाप्पाचे वडील ज्यावेळेस केजच्या रस्त्यावर फिरतात त्यावेळेस केजची जनता म्हणते, बघा हे बजरंग सोनवणेचे वडील चालले, ही ओळख वडिलाची या पोरानं निर्माण केली आहे. हे कारखाना उभा केलाय, या कारखान्याचं नाव आपल्याला सगळ्याला माहिती आहे, त्याचं काम माहिती आहे. फरकच करायचा असेल आणि दोन खासदारामधला फरकच सांगायचा असेल तर एवढाच सांगतो की केंद्र सरकारने रेल्वेचा डब्बा बनवायचा प्रकल्प दोन वर्षापूर्वी या मराठवाड्याला दिला. आमच्या बहीणबाई स्वतःला जे मोठ्या नेत्या समजतात ना, भाजपच्या मराठवाड्याच्या नाही, महाराष्ट्राच्या, देशाच्या, मग तो रेल्वेचा डब्बा बनायचा प्रकल्प कुठे यायला पाहिजे होता? कुठे यायला पाहिजे होता? बीडला. गेला कुठं? लातूरला. मग लातूरचा खासदार मोठा, लातूरचा पालकमंत्री मोठा का बीडचा खासदार मोठा, बीडचा पालकमंत्री मोठा? याचं उत्तर आमच्या दोन्ही बहिणीने द्यावं. अरे हा मागासलेला जिल्हा आहे आणि ह्या मागासलेल्या जिल्ह्याच्या समोर ऊसतोड मजुराचं लागलेला कलंक आहे. पाच वर्षाच्या काळात तुम्हाला एक कलंक पुसता आला नाही आणि तुम्ही आज कुठल्या तोंडानं या ठिकाणी या मत मत बीड जिल्ह्याच्या जनतेला मत मागायला येत आहे. म्हणून माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, या शेतकऱ्याच्या सामान्य पोराला, या शेतकऱ्याच्या या शेतकऱ्याच्या भल्यासाठी या देशाच्या सार्वभौम सभागृहामध्ये तुमच्या सर्वांच्या प्रश्नासाठी संघर्ष करायला पवार साहेबांच्या सोबत खांद्याला खांदा लावून पाठवा. अठरा तारखेला घड्याळाच्या समोरचं बटन दाबून गेवराईतील सर्व जनतेने बजरंग सोनवणेंना मताधिक्य द्यावं.